झाल्यानंतर सातत्याने तुमचा पराभव झाल्यानंतर सुद्धा तुम्ही सातत्याने या मतदारसंघात आठवड्याला पंधरा दिवसाला जनता दरबार घेता, गावगावी भेट देता, लोकही तुम्हाला आवर्जून त्याचा प्रतिसाद देतात. ह्याच्या मागचं कारण काय? तुमचा जिव्हाळा आणखीन त्या लोकांबरोबर जोडला गेलेला आहे.
नमस्ते. वास्तविक आता विधानसभेला पराभूत झाल्यानंतर चोवीस तासाच्या आत म्हणजे दुसऱ्याच दिवशी मी मतदारसंघामध्ये येऊन मोहोळ आणि उत्तर या ठिकाणी कार्यकर्त्यांचे बैठका घेऊन नाराजी न दाखवता पुढील पाच वर्ष कंटिन्यू मतदारसंघामध्ये काम करणं ही पक्षहिताच्या दृष्टीने आणि मतदारसंघाच्या दृष्टीने योग्य आहे असं समजून आम्ही सर्वच, मी असेल, मालकराजे पाटील मालक असतील, त्यांची मुलं असतील, पक्षाचे सर्व पदाधिकारी हे पहिल्या दिवसापासूनच कामाला लागले. त्यामुळे आम्ही प्रत्येक शुक्रवारी या ठिकाणी येऊन जनता दरबार घेतोय किंवा सुखदुःखामध्ये सर्व गावामध्ये जाऊन प्रत्येकाच्या भेटी घेणे, कार्यकर्ते अडीअडचणी घेणे. जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मला जर पंच्याण्णव हजार सहाशे जनतेने मतदान दिलेलं तर त्यांचा तो विश्वास आपण राखणं गरजेचं आहे. मग त्यांच्या कामासाठी मी या ठिकाणी आठवड्यातून एक दिवस दोन दिवस फिरून त्यांचे सहकार्य करत असतो किंवा त्यांची कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न करत असतो.
पाटकुलच्या एका चिमुकल्या श्रेयाला तुम्ही न्याय मिळवून दिला, विधानसभेमध्ये तिचा प्रश्न लावून धरला.
तुम्हाला सांगतो, सभागृहामध्ये तुम्ही कुठलाही विषय मांडा त्याची नक्कीच त्या शहानिशा केली जाते. मी त्या ठिकाणी आपल्याला त्या मुलीचा जे तार तुटून जे मृत्यू झाला होता त्याची व्यथा मांडल्यानंतर तुम्हाला सांगतो की मी आता आमदार नसताना सुद्धा त्यावेळेसची का प्रणाली चालू, कामाची प्रणाली चालू झाल्यानंतर चार लाख रुपये त्या मुलीला मिळ मिळाले. त्याच पद्धतीने तुम्हाला सांगतो इतर बरीचशी कामं आहेत. मी मला चांगलं आठवतं डिसेंबर दोन हजार तेवीसच्या अधिवेशनामध्ये नागपूर या ठिकाणी वाघोलीवाडी आणि तरडगाव या दोन ठिकाणचा आदिवासी समाजाचा मी विषय मांडला होता. ते टायमिंग होतं रात्री अकराच्या नंतरचं. त्या ठिकाणी सांगितलं बाबा केंद्र सरकारने दोन हजार आठ नऊमध्ये यांना आदिवासी गाव म्हणजे जाहीर केल्यानंतर सुद्धा त्या सुविधा मिळू शकत नाहीत. तुम्हाला सांगतो गेल्या आठवड्यामध्येच महाराष्ट्र शासनाने त्यांचं दखल घेऊन त्या गावामध्ये कॅम्प होऊन त्या ठिकाणी सुविधा मिळण्याचं काम चालू केलं. तरडगाव ही एक नंबरला नाव घेतलं जातं. म्हणजे आमदार काम करणारा असेल तो कसल्याही पद्धतीने काम करतोच आणि केलंच पाहिजे, ते त्याचं कर्तव्य आहे. जर त्यांनी त्याची कामं नाही पार पाडले तर ज्या मतदारांनी त्याला मतदान दिले तो कौल कसा पद्धतीने स्वीकारायचा की नाही स्वीकारायचा त्याने ठरवलं पाहिजे.
तर तुम्ही गावभेटी दौरा करता त्यावेळेस तुम्हाला युवक, काही लोक, वृद्ध लोक तुम्हाला गाडी अडवून थांबवून हक्कानं काही कामं सांगतात. त्यावेळेस तुम्ही त्यांना सांगता की कामं ही तुम्ही मला सांगितली ही शंभर टक्के होणार. हे लोकांचा जिव्हाळा तुम्ही आणखीनही टिकवून ठेवलेला आहे. ह्याच्या मागचं कारण काय आहे नेमकं?
तुम्हाला सांगतो सोलापूर जिल्ह्यातील किंवा मोहोळ मतदारसंघातील जनता एवढी प्रेमळ आहे. तुम्हाला सांगतो की माझ्यासारखा दोन हजार एकोणीसला बाहेरून येऊन उमेदवार पाच वर्ष एवढं प्रेम दिलं मला, आणि या प्रेमाचं खऱ्या अर्थाने रूपांतर करण्यासाठी मी अजितदादा पवार साहेबांच्या आणि राजन पाटील मालकांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या मतदारसंघाला तीन हजार पाचशे कोटी रुपयाचा निधी दादांनी दिला.
पण प्रत्येक गावामध्ये कामं झाली, वैयक्तिक कामं झाली, सांघिक कामं झाली, रस्त्याची कामं झाली. त्यामुळे सर्वांना वाटतं की तात्याला काम सांगितलं तर मार्गी लागतंय. आजची स्टेज सुद्धा सांगतो, एवढी कामं मंजूर झालीत की पुढील तीन वर्षापर्यंत या मतदारसंघामध्ये फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार होतो किंवा आमदार या नात्याने जी कामं मंजूर केली होती चोवीस पर्यंत ती कामं पुढील तीन वर्ष चालतील अशा पद्धतीने विकास कामं मंजूर झालेली आहेत. त्यामुळे मी फिरत असतोय, फिरत असताना जी कामं मंजूर झालेली आहेत ती कामं चालू आहेत का नाही का, अडचणी काय तेही बघत असतोय, संबंधित अधिकाऱ्यांना फोन करत असतोय बा ती कामं आपण मंजूर केलं होतं ती का चालू नाही. याचं अजून बरीचशी टेंडर सुद्धा होणं बाकी आहे, बरीच कामं अजून मंजूर आहेत, ती प्रत्यक्ष तुम्हाला तीन वर्षापर्यंत पुढील दिसतील तुम्हाला ते कामं.
तर तुम्ही एवढं काम करून सुद्धा तुम्हाला पराभवाला पराभवाला सामोरे जावं लागलं, तरी सुद्धा तुम्ही जनतेत आणखीन मन रमता तुम्ही.
मी तुम्हाला तेच सांगतो की शहाण्णव हजार माणसांनी मतदान दिलं, त्याची कामं कोणी बघायची? मी म्हणतो काहीतरी बघा पराभव होतो म्हणजे काहीतरी कुठंतरी चुकलं असेल, मी म्हणतो माझं चुकलं असेल किंवा अजून काय गोष्टी असतील ते स्वीकारल्या पाहिजे. त्या माझ्या काय भूमिका पटल्या नसतील म्हणूनच मतदार कमी झालं मला, पण म्हणून थांबायचं नाही ना. जर मग तीस हजार मतदान मला कमी पडलं पण शहाण्णव हजार माझ्या मत पाठीशी आहे, त्यामुळे त्यांची कामं करणं गरजेचं आहे आणि पक्षवाढी सुद्धा सुद्धा काम करणं गरजेचं, पक्षाचं काम करणं गरजेचं आहे. ह्या सर्व गोष्टींमुळे मी कंटिन्यू मतदारसंघामध्ये काम करत असतोय आणि येणाऱ्या कालावधीत तुम्हाला पक्षाचं काम दिसूनच येईल.
तात्या, जिल्हा रुग्णालय मोहोळचं जे रुग्णालय असेल, बसस्थानकाचा प्रश्न असेल किंवा आणखीन काय प्राथमिक आरोग्य केंद्राचा असेल, तुम्ही त्या फायली किंवा ते मंजुरी मिळवून दिलेल्या आहेत किंवा त्या फायली आणखीनही आहे त्याचा पाठपुरावा तुम्ही आणखीन करणार का?
मी आपणाला सांगतो, तालुक्यामध्ये मोहोळ या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय होतं, त्या ठिकाणी त्या ग्रामीण रुग्णालयाचं आपण आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब आणि अजितदादा उपमुख्यमंत्री या दोघांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाची मंजुरी घेतली. मंजुरी घेतल्यानंतर त्याला जागा लागते, सहा ते सात एकरापर्यंत जागा लागते. ती जागा सुद्धा आपण शिवाला सांगितलं की ती जागा बघून घ्या, त्यांनी मोजणीला सुद्धा सांगितलं मंदिराच्या बाजूला जाताना रस्त्याकडे जागा आहे ती जागा घ्या, परंतु जागा न मिळाल्या कारणाने आतापर्यंत ती पेंडिंग आहे. परंतु ती हॉस्पिटल होण्यासाठी आपण पूर्ण आता सुद्धा अशाच पद्धतीने प्रयत्न करणार. अनगर या ठिकाणी सुद्धा पी एस सीचं ग्रामीणमध्ये रूपांतर केलं, ते मंजुरी घेऊन त्याला अडोतीस कोटी रुपयाचा निधी दिला, त्याचं टेंडरही झालं, प्रत्यक्ष कामाला सुद्धा सुरुवात आहे. अशी भरपूर कामं आहेत. या मोहोळ शहरामध्ये उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये पाणी मिळत नव्हतं. आपण आष्टी उपसा सिंचन योजना ज्या ठिकाणी चालू आहे, आष्टीचा उद्भव तलावाचा, त्या तलावातून पंचेचाळीस कोटी रुपयाची योजना या मोहोळ शहरासाठी आणली. जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के काम संपत आलेलं आहे. पंचवीस तीस टक्के काम येणाऱ्या मार्च महिन्यापर्यंत संपून या मोहोळ शहराला साती दिवस सकाळ संध्याकाळ पाणी पुरेल इथपर्यंत मोठी योजना आपण या ठिकाणी केली. ती पाणी योजना झाल्यानंतर त्याचं पाण्याचा निचरा करण्याच्या दृष्टीने अंडरग्राऊंड ड्रेनेज एकशे तीस कोटी रुपयाची आपण योजना मंजूर केली. आपण आमदार असताना ती चालू केली आणि तेही काम चांगल्या प्रकारे चालू आहे.
मोहोळच्या नगरपंचायतीसाठी मोहोळच्या नगर परिषदेला आपण दहा कोटी रुपये प्रशासकीय बिल्डिंगला मंजूर केलेत. या आपल्या तहसील ऑफिस प्रशासकीय बिल्डिंगला आपण पंचवीस कोटी रुपये मंजूर केलेत. युवकांना खेळण्यासाठी पाच कोटी रुपये आपण मंजूर केले. ही सर्व टेंडरही झालेली आहेत. म्हणजे क्रीडा संकुलात टेंडर झाले, मार्केट ओपन मार्केटमध्ये सुद्धा आपण पाच कोटी रुपये मंजूर केले, त्याचंही टेंडर झालेलं आहे. प्रशासकीय बिल्डिंग, नगरपालिका आणि काही एक दोन कामं अजून टेंडर प्रक्रिया बाकी आहे. असे भरपूर मोठ्या प्रमाणावरती रस्त्याची कामं मार्गी लागलेली आहेत. आता तुम्ही बघा, तांबुळे ते मोहोळ आणि मोहोळ ते वैराग आणि कुरुल पंढरपूर रस्ता तुम्ही जाताय आता पहा, फार चांगल्या प्रकारे चालू आहे. ही सर्व देण देताना महायुती सरकार असेल, अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून हा निधी सर्व मिळालेला आहे आणि त्या पद्धतीने आपण पुढे कामं करत आहोत.
आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नगरपंचायती, अनगर, मोहोळ पंचायत समिती, जिल्हा परिषद महायुती म्हणून लढणार का लोकनेते परिवार म्हणून लढणार तुम्ही?
आम्ही महायुती म्हणून बी नाही किंवा लोकनेते परिवार नाही. लोकनेते परिवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही अनगर नगर पंचायत असेल, मोहोळ नगर परिषद असेल किंवा पंचायत समिती जिल्हा परिषद असेल, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सिम्बॉल घड्याळ चिन्हावरती लढणार आहोत.
तुम्ही महायुतीचे सोलापूर जिल्ह्याचे समन्वयक आहे,
हा,
त्याच्यामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही समन्वयकाचं काम सोलापूर जिल्ह्यामध्ये महायुतीचं समन्वयक म्हणून तिथे झेंडा फडकवण्यासाठी महायुतीचा काम करणार का?
तुम्हाला एक सांगतो, माझ्या मतदारसंघापुरतं जर पाहिलं तर आज महायुती म्हणून जी नेते मंडळी फिरवतात ही भाजपमधील काही नेते मंडळींनी मनापासून सपोर्ट केला, परंतु इतर जी महायुती महायुती म्हणतात ना, ही सर्वजण विधानसभेला माझ्या विरोधात होती ना. महायुती तुम्ही करणार कोणाबरोबर? तुम्ही लक्षात घ्या, आता जे महायुतीचे बोर्ड घेऊन फिरतात तुम्ही सर्वजण, हे माझ्या विरोधात काम केलेले नेते मंडळी, ह्यांच्याबरोबर मी महायुतीचा विचार कशी करू शकतो?
पंढरपूरला परवा दिवशी मेळावा झाला, त्याच्यामध्ये असा शिवसेना शिंदे गटातून एक लो प्रश्न उद्भवला की सोलापूर जिल्हा हा पूर्ण भाजपनं गिळंकृत केलेला आहे.
आता त्याच्याबद्दल मी ऐकलेलं नाही, मला काय बोलता येणार नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल बोलू शकतोय, भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे साहेबांच्या पक्षाबद्दल मी नाही बोलू शकत, कारण शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये जी नेते मंडळी येतात ते शंभर टक्के मला विरोध केलेलीच नेते मंडळी, त्यांच्याबद्दल मी काय तुम्हाला पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह सांगणार आहे? पूर्ण सर्वांनी विरोधच केलेली माणसं आहेत समोर ना, त्यामुळे ती महायुती फक्त नावालाच आहे. मोहोळ मतदारसंघामध्ये महायुती नावाला पुरती आहे, बरोबर?
धन्यवाद.
ही लिंक देऊन टाका.